ठाकरे विरुद्ध ठाकरे, महाराष्ट्रातील या दोन्ही बंधूंमधील राजकीय संघर्ष नवा नाही. पक्ष, भूमिका, मते दोघांचीही वेगळी असली तरी दोघांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे ठाकरे ब्रँड. सभेत, पत्रकार परिषदेत, समाज माध्यमांवर एकमेकांविरोधात टोकाची टीका करतात. दोन्ही ठाकरे एकत्र येण्याचे बॅनरही लागतात. मात्र चर्चा फक्त हवेतच विरतात. राजकीय मतभेद दोघांमध्ये असले तरी कौटुंबिक सलोख्याचे संबंध ठाकरे नेहमीच जपतात. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र असल्याचं दिसतंय. एकमेकांच्या बाजूला ते उभे आहेत. नेमकी ही बातमी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एका कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आले होते. त्यांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. राज ठाकरे यांच्या भगिनी जयवंती देशपांडे यांच्या मुलाचा साखरपुडा कार्यक्रम बावीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता दादर हिंदू कॉलनी इथल्या एका सभागृहात पार पडला. यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते. उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. शिवसेनेमध्ये पडलेल्या फुटीनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशी अनेकांची इच्छा होती. राजकारणात नाही, पण आज एका कौटुंबिक कार्यक्रमात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरे यांचा भाचा यश देशपांडेच्या साखरपुड्याच्या निमित्तानं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले होते. या समारंभासाठी संपूर्ण ठाकरे कुटुंबही उपस्थित होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावांमध्ये कार्यक्रमादरम्यान चर्चा झाली. दोन्ही भावांनी एकमेकांची विचारपूस केली. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांची देखील भेट झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये या भेटीकडे सकारात्मक दृष्टीने पाहिलं जात आहे. मात्र राज्याच्या राजकारणात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलची प्रत्येक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.